नमस्कार. हे बघा, आंबे आंबे पिकलेले आंबे आहेत.
मोबाईलच पडला. असाच काहीतरी आला मोबाईल.
आता हे सगळे धुवून घेते.
त्या मित्राच्या बाजूला आंबा पिकतो. मी आलो
आंबा पिकत रस गळतो, कोकण राजा झिम्मा खेळत.
आणि आलो आणि मोबाईलच पडला.
आता हे सगळे धुवून घेतले. हे बघा, सर्व धुवून घ्यायचे आणि मस्त रस बनवायचा आपल्याला. ही जाळी घेतली. चांद चुका बादल में शर्मा के मेरी जाना. आता आपल्याला आंबे नरम करायची. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. हे बघा, बुळ बिळ बिळ झाला बघा आमचा आंबा. <laughs> हे काय आज चला म्हणलं मुलांना बोलले आंबा रस आणि चपात्या. हा चांगला असं पिळून घ्यायचा. हे बघा,
त्याला पण आलोच ना.
असं पिळून घ्यायचा. मोबाईल तिकडे ठेवलाय
बॉडी पण बॉडी
कारण की मोबाईल पकडायला ना
आणि प्रोटीन घे, बॉडी होते.
कोण नाही आहे. हे बघा आता, सॉरी हा, हे असं सगळं जाळीमध्ये काढून घेणार मी. ई, काय चावलं रे बापरे, काय करावा. तसेच सर्व आंबे
विचार.
करून घ्यायचे. मला आणले होते, आम्ही गेलो होतो ना ग रविवारी गणपतीचं दर्शन करायला पालीला आणि स्वामी समर्थाचं मठात गेलेलं, तर तिकडे भेटले, खूप स्वस्त आंबे होते मला.
बोल
तर म्हणलं चला तिथून घ्यावा म्हणलं आंबे. मला आता पोरांना बोलले एक दिवस तरी आमरस करावा.
नको म्हणलं मला ते.
आमरस आणि चपाती छान लागते, आमरस आणि चपाती म्हणलं घ्यावा करून. आंबा पीक होतो एवढंच का, ते हात लय रबडातात, तेच कंटाळा येतो.
हात आहे ना ते पहिले मला असं वाटतं बिळबिळ करून ठेवते, मग पटकन होईल. एक मिनिट हा, मोबाईल मोबाईल घसरतोय, दिसतं का? थांबा जरा, मोबाईल आमचा घसरतोय, मोबाईल पकडायला कोणच नाही. मोबाईलला हे होतंय. थांबा, मोबाईल घसरतोय. थांबा, पहिले आता सगळं बिलबिल करून घेते, मग हापूस आणि पायरी दोन जरा दोन आंबे घेतलेले मी. आला कोणाचा तरी फोन आला, थांब.
बोल. मी आलो गोव्याला.
<laughs> सगळं तसंच करून घेते.
तुला
मला चला मुलांना बोललंच खाऊ मस्त मस्त आंबरस, मस्त मस्त आंबरस. सर्वांनी मला कमेंटमध्ये सांगा,
गोव्याला नाही
कोण काय कमेंटमध्ये बोलतच नाही.
बारा
ही कसं उठतंय बघ पिचकार्या.
गोव्याला
या असं खायला मजा येते, पण ये हात नुसतं रबडू, खायला कशी गोड गोड वाटतं. हम्म, खायला गोड गोड वाटतं. ए परत गेला, परत गेला. काय ते मोबाईल सारखं जातंय वरती खालती वरती खालती, नुसता वैताग आणलाय मला तर. मोबाईलच कोण पकडायला नाही तर काय करू. तेव्हा माझ्या वडणीला डाग लागले. थांबा जरा, हे बघा कसा पिळायचा, चाळणीत घेतलाय, चाळणीत. हम्म बरं वाटतं ना तुम्हाला पण?
सगळं मी पहिले बरोबर करून घेतलं, मग नंतर आहे ना रस खाली गळण ना चाळणीमधून. मला आंबे भरपूर आवडतात. मी गावी गेले ना, मी लहानपणापासून आहे ना, खरं म्हणजे आमच्या झाडांना खूप आंबे यायचे आणि आंब्याची चटणी, कच्चे आंबे लहानपणी खूप खायची. आता जरा गावाला आणि इकडं फरक आहे. इकडं आपल्याला विकत घ्यायला लागतात, गावाला स्वतःची झाडं असतात म्हणून काय वाटत नाही, बरोबर ना? म्हणून सर्वांना सांगते, आंबरस चपाती खावा, मस्त व्हा. आणि आता प गरमीमध्ये खरं म्हणजे आंबरस खायलाच पाहिजे, पण जे आता महागाई खूप वाढली, ज्याला ज्याला झेपते त्याला नाही झेपत. आता आम्हाला स्वस्त भेटलं होते म्हणून आम्ही आणले, तर आम्ही आणत नाही आंबे, पण किलोनी आणतो. या टायमाला मी डझननी आणले. तर ते बघ, तुम्हाला मी नाही घ्यायच्या पुढे म्हणजे स्वयंपाक नाही करत, काय नाही, तरी एवढी गरम आणि गरम होते, काय करायचं. सर्वांनी मला लाईक करा आणि सांगा आमचा आंबा रस तुम्हाला. दुसरा टोप घेतला तो छोटा पडला मला, मला सांडल सर्व. मग आता पटापट पटापट म्हणलं आता चम्मच घेतला, सगळं चिकट चिकट होतंय. हे बघा, टोप पण आलतोय माझा, काय करणार काय करणार सांगा मला आता. एकीकडे मोबाईल पकडायचा, एकीकडे हे कर. हे बघा आता झालं, हे असं सगळं काढून घ्यायचं, मस्त असं काढून घ्यायचं. आपला आंबारस रेडी आहे. आपला आंबारस तयार आहे. हे बघा झाला ना मस्त आंबारस. या आंबारस चपाती खायला सर्वांनी कमेंट करून सांगा मला, प्लीज प्लीज कमेंट करून सांगा. एक हाताने <laughs> तिकडे समोर मोबाईल ठेवला, किती वेळा घसरला, किती वेळा सरळ झाला. चला सर्वांना बाय बाय, टाटा. या आंबारस चपाती खायला.